महाराणा प्रतापनगर पेठ रोड येथे राहणारे संजय तुळशीराम सासे यांचा पेठ रोडवरील फुलेनगर भागात अज्ञात व्यक्तीने डोक्यात घाव घालून खून केल्याची घटना घडली. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली असून या प्रकरणी संजय सासे यांची पत्नी रुपाली संजय सासे यांच्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
आज रात्री 2/6/25 रोजी 1:30 ते 2च्या सुमारास गोंडवाडी येथे एक इसम मयत अवस्थेत पडलेला होता. त्यातील फिर्यादी रुपाली सासे यांनी अशी फिर्याद दिली की त्यांचे पती संजय सासे यांचा विटाने मारून कोणतरी खून केलेला आहे. त्यावरून अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये प्राथमिक स्वरूपाची माहिती अशी आहे की हा जो गुन्ह्यातील आरोपी आहे याचा भाऊ 5 महिन्यापूर्वी मरण पावला होता आणि तो मरणास त्याच्या हा आजचा जो मयत आहे संजय सासे हा कारणीभूत आहे असा या आरोपीला संशय होता. त्याच्यावरून त्यांच्या दोघात वाद होऊन रात्री त्यांनी तिथं रस्त्यावर विटा पडलेल्या होत्या बांधकामाच्या, त्या विटाने त्याला मारून त्याचा खून केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. बाबागिरीचा तपासात निष्पन्न झालेला नाही. यांचे आपसापसातले संबंध होते, त्या संबंधावरून हा मर्डर झालेला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिक दौऱ्यावर असताना खुनाचं सत्र सुरूच असल्यानं नाशिकमध्ये भीतीचं वातावरण आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.